नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण काळ्या व्हरायटीचे द्राक्ष पूर्ण काळा कलर येण्याकरता काय उपाययोजना केल्या पाहिजे ते समजून घेणार आहोत. या ठिकाणी ही जी स्टेज दिसते, ह्या स्टेजला म्हणजे मण्यात पाणी फिरून एक 8 दिवस झाल्यानंतर या अवस्थेमध्ये आपण द्राक्ष एकसारखे काळे होण्याकरता प्रति 200 लिटर करता आपण इथरेल हे 50 मिली या प्रमाणात घेऊन एकरी 600 लिटर अशी गच्च फवारणी जर केली आणि ही फवारणी सकाळी 10 वाजेच्या आत किंवा संध्याकाळी 4 वाजेनंतर अशा वेळेस जर इथरेलची फवारणी केली आणि इथरेलबरोबर ते चांगलं स्प्रेड होण्याकरता त्यामध्ये सुपर स्प्रेडर प्रति 200 लिटरला 30 मिली याप्रमाणे टाकून जर फवारणी केली तर दिलेलं इथरेल हे चांगल्या रीतीने मण्यावर पसरतं आणि सर्वत्र मणी कवर करतं आणि अशा रीतीने चांगलं कव्हरेज मिळाल्यामुळं मणी इथरेलच्या वापरामुळं लवकरात लवकर आपल्याला काळा होण्याला मदत होते. तर इथरेल प्रति 200 लिटरकरता 50 मिली एवढं घ्यायचे, म्हणजे एकरी 150 मिली इथरेल होईल. या ठिकाणी ही जरी अवस्था असतील, इथं आता वरती लाल पडायला सुरुवात झाली आणि खाली हे मणी नरम पडले, असे काही घड असतील आणि बाकीचे घड मगाशी दाखवल्याप्रमाणे किंवा या ठिकाणी दिसत आहे असे लालसर हिरवट असतील, अशा वेळेस आपण जर इथरेल फवारलं तर इथरेलचा प्री हार्वेस्ट इंटरव्हल म्हणजे PHI हा 17 दिवसाचा आहे आणि जिथं आपल्याला एक्सपोर्ट ऐवजी लोकलचं काम करायचं आहे तिथं आपण इथरेल फवारणी करून हार्वेस्टिंगच्या 17 ते 17 म्हणण्यापेक्षा 20-22 दिवस अगोदरच आपण फवारणी करून नंतर आपण माल तयार होईल जेव्हा होईल त्यावेळेस या वेळेला जर आपण फवारणी केली तर साधारणपणे आपल्याला पुढचे 25 दिवस ते 30 दिवसात द्राक्ष पूर्ण एकसारखे काळे होण्याकरता लागतात. तोपर्यंत इथरेलचा रेसिड्यू निघून जातो. लोकल मार्केटला जरी पाठवायचं असलं तरी रेसिड्यू जेवढे कमीत कमी राहतील याचा विचार आपण केला पाहिजे. तर याप्रमाणे इथरेलची फवारणी आपण करून सर्व द्राक्ष जे काळे द्राक्ष जाती आहेत त्या पूर्णपणे काळ्या करण्याकरता, पूर्णपणे मणी काळे होण्याकरता, एकसारखा बाग लवकर व एकसारखा तयार होण्याकरता, एकसारखा रंग काळा येण्याकरता, जांभळा रंग येण्याकरता आपण इथरेलचा वापर करून एकसारखा काळेपणा द्राक्ष बागेला मण्याला आणून आपण त्यातून आकर्षक घड तयार करून, आकर्षक रंग तयार करून आपण हार्वेस्टिंगला आणू शकता व एका वेळेस जास्तीत जास्त हार्वेस्टिंग होऊन आपल्याला चांगला भाव मिळेल. याकरता या प्रमाणात आपण इथरेलचा आणि या स्टेजला आपण इथरेलचा वापर केला तर त्याचा निश्चितच फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.